नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्या कार्यकाळ सुरू झालेला आहे. सोमवारी मंत्रिमंडळाची पहिली भेटक बैठक पार पडली, ज्यात शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या गरजांशी संबंधित निर्णय घेण्यात आलेला आहे. एकीकडे पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता जारी करण्यात आला, तर दुसरीकडे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पी एम ए वायचे तीन कोटी घरे बांधण्याच्या योजनेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. देशातील प्रत्येकाला पक्की घरे मिळावीत या उद्देशाने पी एम ए वायची सुरुवात करण्यात आलेली होती. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो आणि अर्ज करायचा मार्ग काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये काय आहे ही योजना ते बघू मित्रांनो. सर्वप्रथम सरकारनं जून दोन हजार पंधरामध्ये पी एम आवास योजनेची सुरुवात केली. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागात चालवली जाते. ग्रामीण भागा ग्रामीण भारतात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि शहरी भारतात शहरी भाग भागात ती प्रधानमंत्री आवास योजना आणि शहरी P M A Y U म्हणून चालवली जाते. पी एम आवास योजनेअंतर्गत सरकार होम लोनवर सबसिडी देते. अनुदानाची रक्कम घराचा आकार आणि उत्पन्न यावर अवलंबून असतो. या योजनेअंतर्गत बँकांना कमी व्याजदरात गृहकर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रोत्साहन दिले जातं. या योजनेअंतर्गत गृहकर्जाचा जास्तीत जास्त परतफेडीचा कालावधी वीस वर्षाचा आहे. गेल्या दहा वर्षात पी एम ए वाय अंतर्गत चार पॉईंट एक कोटीहून अधिक घरे बांधण्यात आलेली आहेत. तर कोण घेऊ शकतो याचा लाभ ते बघू मित्रांनो. ज्याचं वार्षिक उत्पन्न हे अठरा लाखापर्यंत आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ई डब्ल्यू ए एशी संबंधित लोक ज्याचे वार्षिक उत्पन्न तीन लाखाहून रुपयापेक्षा कमी आहे ते देखील या योजनेसाठी पात्र आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचं वय अठरा वर्ष असावं, तसेच ती व्यक्ती भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे आधीच पक्कं घर घर नसेल तरच या योजनेचा लाभ घेता येतो, ही बाब लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कुटुंबातील कोणाची सरकारी नोकरी असली तरी या योजनेचा लाभ घेता येत नाही. याशिवाय भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही गृह निर्माण योजनेचा लाभ घेणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर कसा करायचा अर्ज ते बघू मित्रांनो. सर्वप्रथम या योजनेचा लाभ ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे घेता येतो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर, त्या वेबसाईटचं नाव आहे P M Y M I S dot government dot in या या वेबसाईटवर जाऊन तुम्ही याविषयी ऑफलाईन अर्ज करण्यासाठी आणि ऑर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आणि तुम्हाला जर ऑफलाईन अर्ज करण्यासाठी जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जावं लागेल. अर्ज करताना ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो आणि मालमत्तेची कागदपत्र अशी काही कागदपत्रे आवश्यक असतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.